कोकणात आल्यासारखं वाटतंय मला आता, खाली पिली फील वाट बनव. खूप छान पैकी मस्त एरिया आहे.
तिकडे जायचंय.
वाघाचा पंजा बघ.
अरे तिकडे जायचंय.
हा, वाघाचा पंजा बघ.
कुठे आहे बघू
अगो हो
बघू. हा वाघाचा पंजा आहे. कुत्रा होता असेल मी आता.
चला लागा.
हे होय, हे मेल्या वाघाचंच आहे ते. मी बिबट्या बिबट्याच आहेत. वाघाचा मोठा असतो.
बिबट्याच आहे का बिबट्या?
जर बिबट्या आला तर पळू नका, एकानं कोणतरी सामोर जा, मी पळतो. हो हो, natural beauty,
आता कुठे जाशील?
natural beauty, wow nice. मासे पकडा जाऊया. खूप छान असं आम्ही आलेलो आहेत मामाभांजा हील्सवरती.
साया आहे अरे, हा साया आहे.
हा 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 सायाचं झाड आहे. कोकणातले माणसं सांगतील सायाचं झाड आहे की नाही.
कुठं साया?
साया आहे, साया आहे.
हा रे, हा बाबा, हा.
नाही गेला तो गेला.
हा काय साया?
हा मग हा साया आहे.
हा बघ.
हा मग कोकणातले माणसं सांगतील साया आहे.
मी बनवतो आणि ग्रुपवर टाकतो.
मी बनवतोय आता खूप छान अशापैकी, टाकतो मी ग्रुपला खूप छानपैकी.
तू ग्रुपवर टाक लगेच.
तू वाट दाखव फक्त भावा, वाट दाखव.
हो आपण आहे.
हम्म, सायाच आहे. साया झाडाचा महाग असतं ना. हे. अरे अशी
सगळी काय सगळी सायाचीच झाड आहेत.
सगळी सायाचीच झाडं ती.
ठीक आहे.
हे बघ खूप छान.
आपण आलोय मामा भांजा इथे.
अशी कोकणामध्ये भेटली असती तर गायब झाली असती आम्हाला. काय आता
हो ना.
पाठीमागे दिसतोय दादा, तिच्या मागे योगेश पुरव योग्या उर्फ.
योग्या
तिथे बिया असतील, घेऊन जाऊया.
आणि आपण आलोय मामा भांजा डोंगर.
हम्म येडा आहे.
हे बघा पालवाच्या कसे आहेत.
अशा तरीकेने आम्ही आलेलो आहे. ए यश पकड रे, तुला पाहिजे असेल घे. हे घे, हे घे. अरे बैल आहेत, बैल आहेत काका. चल कोकणातली आठवण आली, चल चल. खूप असं छानपैकी सुंदर असं वातावरण आहे इकडे म्हणा. पहिला बैल आहे ते बघ, गुरं ढोरं. वाव, हे बघ काका रस्ता आहे ते.
हम्म
हे बघ इथं पाकाडी आहे.
तिकडेच जायचं वरती.
खूप छानपैकी असा पर्याय आहे. वा हम्म, कुठे जायचं का? कुठे जायचं?
वरती
वरती जायचं.
अरे हे पत्थरची
आपका आहे
फोटो काढ माझा, व्हिडिओ काढ.
खूप छान आहे ना. खाली गेला तर जातील.
हे दादा व्हिडिओ काढ माझी.
हे काका बुलबुलीत आहे, व्हिडिओ नाही, डॉक्टरकडे न्यायला लागेल. एक तर आलायस मम्मीला न सांगता, वहिनी करेल तुझा मग. खूप छान असं वातावरण आहे ना. ते बघ, ते बैल बघून मला स्वर्ग सुख वाटतं.
तो ज्यादा राहता
आई जवळी गावाला बैल बघ, गावाला नाही बघायला भेटत, इकडे मुंबईला बघायला भेटले आईच्या गावात.
बारिश गिरा है किधर? ऐसा गिरते हुए क्या हुआ? तू गिरा था वरती बदल दादा.
मस्त आहे ना रे, एकदम खूप छान वाटतं.
हे लक्षात ठेवा काय, तो धबधबा पडतो ना इथं खाली आलो, धबधबा पडतोय ना तिथे खाली आहे.
खूप छान असं आहे, मस्तपैकी सुंदर वन. काका हे भारी आहे, छान आहे रे. बोर्ड बीड लावलाय मस्त.
वरती बघ येड्या, वरती येडा उशीर बघितलं तर
हो हो, वरती जाऊन येडा होतो मी, टेन्शन नको घेऊ. हा
पहाड पर ना चढे.
काय झाड आहे
ए हे बघ, कृपया करके पाच बजे के बाद पहाड़ पे ना चढ़े.
ते का नंतर येताना काढूया. ए पाच बजे के पहाड़ पे मत चढ़े, चलो चलो चलो, इससे पहले आ जाके.
तेंदुया, तेंदुया कोण आहे?
ए भाई काय आहे
तेंदुया.
नक्का ना, नाही तर आहे थोडी तेंदुआ म्हणजे बिबट्या आला पुढे.
हा मग पाचच्या नंतर आता चाल.
ए हा मग का पाच नंतर काय विसरून येतात का पाच नंतर यायला? पण माझा चेहरा बिरा दिसला तर कसं मस्त की दादा चेहरा दिसेल.
पाच बजे के बाद तेंदु हम्म.
तेंदुआ, तेंदुआ म्हणजे बिबट्या, समजलं ना?
अरे मम्मीला बोललंय
पाच बजे के बाद रुके ना तो उसके तोंदुए में जाएंगे हम.
उद्या येतोय
तेंदुया म्हणजे असतील लोक पुढं,
मी, मम्मी आणि
असू देत,
पण आज संडे नाही ना त्याच्यामुळं.
उद्या येऊन म्हणजे काय
मस्त वाटत रे वरती, खूप छान. सड्यावरती आल्यासारखं वाटतंय आमच्या.
मी कधी आलेलो आहे ज्युपिटरला होतो कामाला तेव्हा.
चालू करू दे. आज तुम्हाला मी सर्वात मोठा ठाण्याचा हा असा सुंदर असा दाखवणार आहे एरिया. खूप छानपैकी बघा, बस मस्तपैकी. आणि आमची मंडळी
अरे आहेत पोरं.
पुढे दिसतंय.
वरती झाडं बीड लावली आहेत लोकांची, जांबे बिंबे काढ.
काय तरी
खूप छान असं हिल्स हिल पॉईंट आहे. इकडे पण वाट आहे खाली, हिल पॉईंट हा ठाण्याचा. मी तर फर्स्ट टाइम आलोय, तर मी व्यवस्थित आहे. हे चार टाइम चढणार आहे बघ खाली तसे वाट बघता. असं चोदवायला लागतं जरा व्हिडिओ. आई झाली व्हिडिओ चालूच आहे ना.
एकविरा चढू शकतो तर हे काय अशा तरीकेने हा आवाज पावसाचा वाटतोय मला, की पाणी आहे खाली, नदी आहे वाटतं, नदीच आहे वाटतं, नदी आहे, नदी आहे. दादा हा आवाज कसला येतो नदीचा ना,
चला पोरं आहेत होय,
पर्याचा.
चला पोरं तरी सोबतीला आहेत.
हा आहे ठाण्याचा व्ह्यू, मस्तपैकी मोठा असा छान असा. दादा बघ इकडे दादा व्हिडिओ मध्ये पाठून पाऊस येतो जोरात, लवकर बघा.
मला पण नको
यश पण यशला तर सगळ्या यश यशला तर सगळ्या व्हिडिओ घेतलाय मी, तर काय यश मस्त.
दाखव ना, असं इकडून बघ.
खूप असा मोठा पॉईंट आहे, हिल पॉईंट. सगळ्या इथून ठाण्याचं दृश्य दिसतंय. काका पोपट कुठे आहे?
पोपट ते तिकडे लांब राहील.
लय लांब आहे ना.
ते कलव्याची खाली दिसते तुम्हाला, ते बघा बारीक एकदम आहे अशी लाईन मध्ये दिसते.
हम्म दिसते तुम्हाला कडव्याची गाडी? दिसली की सांगा आम्हाला.
झूम करून बघ, दिसले की कमेंट मध्ये सांगा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा.
असं तुम्हाला आता खूप चांगला एक व्ह्यू बघायला भेटणार आहे, खूप छान असा. ह्या बघा छोटंसं मस्तपैकी पण नाजूकसं घर आहे, जसं गावाला असतं, खूप छानपैकी.
फार्म हाऊस मध्ये कुठं
तो वरती बोलतोय, ए परशा आरची आली आरची.
खाली देऊ आम्हाला
बकरे पण आहे.
वास शंभर टक्के
आईला मस्त रे पिंपाचा वासाला चूल व्यस्त पेटवलाय.
गुबड वरडताय नुसतं वासा
दुकान आहे इथं.
मग
तर बघ बसलाय कबूतर आहे बघा, दिसला का माहित नाही तुम्हाला. आलो का ते चिंच झाड आहे.
गुबड
कुठं आहे कुठं
ते बघ चढतायत.
कुठं मामा आहे?
हा मामा इकडे तो भांजा, कृपया करके यहाँ दरवाजा
मग तिकडे जायचं ना आपल्याला, दर्गा आहे ना इथं. तरीके रडायला लागला इथंच.
मग चला जाऊया खाली.
चल दादा,
नको जावा जा, तुम्ही जावा नाही ना आता एवढा आलात तुम्ही.
नको नको जाऊया एवढा आता दादा हे पहा रे, आपण थकलेलो नाही, दादा पूर्ण थकला आहे, त्याच्यामुळे आम्ही अर्ध्यात आमचा ट्रॅक खाली उतरतोय.
एवढा कुठलाच
तर दादामुळे आम्हाला फुकटचं खाली उतरावं लागणार आहे. पूर्ण दुःखद आम्हाला थोडंसं वेदना होत आहेत.
बसू इथं वाटल्यास थोडा वेळ. चल वे बसा इथं, चला
अरे चल वरती करतोय, थांब येतो,
दादा चल मेल्या
जावा तुम्ही, जावा
थांब दे त्याला, तर रिस्क घेऊ दे त्याला थोडंसं.
चल.
जाऊ ना.
दादाचे
फुगा आला मला.
हा मग थांबून जाऊ थोडा वेळ.
नको, तुम्ही जाऊन या तोपर्यंत.
रिस्क याला काय कमी आहे दादा, वरती काढायचं आहे.
अरे थोडंच राहिलंय बा, आता पोचलोय बघ. हो पोचलोय, ऑलमोस्ट पोचलोय. आणि तो आता रडायला लागला. तुम्हाला सांगू इच्छितो, आमचा एक फंटर आता पळाला घरी खाली, पण आम्ही
ते तिकडे गेले
चढतो आता हिल्स, कारण का एका आमचा दम घुसला. सो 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 तो आता गेला घरी, पण आम्ही कंप्लीट करू आणि तुम्हाला दाखवू की वरती काय आहे अजून काय आहे. तसंच माझ्या ठाणेकरांनी बघितलं असेल, पण आम्ही आपण त्याने नाही बोलले त्यांना दाखवायचा प्रयत्न करू. इथं झाडं आहे मस्त घ्या, खूप छान मस्त पाय धुवून घ्या.
आणि तुम्ही पिऊ शकता गारगार पाणी.
की असा पाऊस पडत आहे, खाली दुखत आलं, पण इकडे आपल्याला सर्व दिसतंय, बिल्डिंग बिल्डिंग सगळं दिसतंय. खूप छान असं वातावरण पावसाचं. वरती येऊर हिल्स, खूप छान असं वातावरण आहे. हे झाड आहे मस्त. का झाडावर चढ्या आणि असा मोबाईल घेऊन व्हिडिओ काढणार. अशा ठिकाणी आम्ही एकदाशी पोचलोय बाबा, एकदाची. दादाने हा मिस केला चान्स
अर्ध्यावरून
अर्ध्यावरून जायचा, पण खूप छान असा व्ह्यू आहे वरती बाबा. यशला विचारा, यश आहे की नाही रे बाबा? कधी बघितलं असा व्ह्यू? बघितला असेल म्हणा, पण आपल्याला दाखवायचं बोलायचं व्हिडिओमध्ये.
खालचा व्ह्यू दाखव.
हे पोरं पण आहेत. हे आहे ठाणा, ठाणा पुरा जिल्हा.
धर्मवीर धर्मवीर साहेबांचा जन्म इकडेच झाला.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा रे बाबा.
धर्मवीर साहेब
साहेब बोलले सपला विषय. सगळ्यांना माहिती आहे ठाण्यामध्ये कोण साहेब आहे, एकच साहेब दिघे साहेब.
एकच साहेब. ठीक आहे साहेब.
खूप छान असा व्ह्यू आहे म्हणा, पण माझ्या मोबाईल चार्जिंग खपायला आले आहे, टेन पर्सेंटवरती येऊन थांबले. तरी पण जेवढाच तेवढं खूपपणे दाखवायचा प्रयत्न आमचा असा आहे, दाखवतो.
किती मोकळा वारा येतो.
खूप छान असं सुंदर तो तो बघा मामा, हा आहे मामा, हा मामा
ते ब तो बघा मामा, झूम कर थोडा. हा मामा जो त्या डोंग खालून आपल्याला दिसतो ना डोंगरावरती, तो
खालून डोंगरावरती जो फर्स्ट आपल्याला झेंडा दिसतो मामा, मामा भाच्याचा हा मामा आणि हा भांजा.
तो मामाच आहे. आणि भांब्याच्या भा हा मामा भांजा बघायचा तो तिकडे भांजा झूम कर.
हा झूम करून तुम्हाला दाखवता
हा हा भांजा
मामा भांजा वेगवेगळे झाले, दोन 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 डोंगर असे, त्यांना बोलतात मामा भांजा.
वेगवेगळे झालेले आहेत
त्यांच्या पाठीवर काही स्टोरी असावी.
आणि त्यांच्या मध्ये आहे ठाणा. बघा
त्यांच्यामध्ये खूप सुंदर असे पण
थून सुंदर असं नटलेलं शहर ठाणा शहर, आपल्या ठाणे जिल्ह्याचं शहर.
ठाणे शहर खूप छान असं दोन डोंगरांच्या मधून असं व्ह्यू दिसणार आहे ठाण्याचा.
बघा गवताचे व्ह्यू दाखव.
खूप गवत तर खूप छानच आहे म्हणा, लुसलुशीत एकदम वाऱ्याने वाऱ्याने एकदम छान असं.
हे बघा लुसलुशीत इथून खाली जाशील मेल्या.
पण हा असं मला वारा ढकलतोय मला. असं खूप सुंदर असं व्ह्यू आहे. इथं दुकान आहेत, बघूया तिथं काय भेटतं खाया पियाला.
म्हणजे हे आणता आणतात आणतात कुठून हे सामान हे लोक?
खालनं जसं कुठं कसं म्हणजे आता ना
अरे होय, कशी आणतील? तिकडे गाडी नाही काही नाही.
गाडी कशी आणणार तर आपण चालू झालो आहे वाटे.
खूप सुंदर असं आहे खाली व्यवस्थितपणे.
इकडे घरं पण आहेत छोटे. हे
मी येऊ शकतो रिटर्न, हा ट्रॅक घेऊ शकतो, मला खूप आवडले, खूप सुंदर आहे. त्याला वरती मामाचं डोंगर तर बघायला भेटणार, कारण का वरतून एक परत पोरगा पडला बोलतात तो, <laughs> तर त्यामुळे आपल्याला वरतून नाही बघायला भेटणार. म्हणजे पडला म्हणजे असं म्हणजे जागे जमिनीवरतीच पडला, घसरून पडला म्हणून म्हणून काय वरती पाठवत नाही, असं डोंगरावरून खाली नाही पडला.
घास पडलाय तर नाही पाठवत, तर बंदी केलंय.
तर वरती बंद केलंय, बंद केलंय. तर आपण दुसऱ्या साईडला जाऊया. काय आहे या साईडला?
कापूर बावडी टाईप काहीतरी बोललेत ते.
कापूर बावडी नाही रे, हा हेड जाऊया काका, जाऊ दे, आपण तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवू पुढं काय ते करतो. ही अशी व्हिडिओची लास्ट एंड आहे. जर तुम्हाला तिकडे जायचं असेल तर इकडे चला, मग तिकडे एंड करू.
सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, तरच आम्ही तिथे शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, शेअर करा, मग जर तिकडे
सबस्क्राईब आणि फॉलो एकच.
हा तेच त्यांना समजलं नाही.
मग ते ते तिकडे आपण जाऊ, मग तिकडे तुम्हाला एरिया दाखवतो. चला एंड तिकडे करूया. चला, हे जे आहे जे मला तुम्हाला दाखवायचं, जिथं मी तुम्हाला व्हिडिओ एंड करणार आहे या डोंगराची, तर हा एरिया आहे,
आवाज येतोय बघ कोसडीच्या, तू दगडीवरून पाय सरळ तुझा.
हा एरिया एंड करणार आहे मी. तुला व्हिडिओ द्यायचा आहे बोल ना चाल्या <laughs> तुला हा व्हिडिओ मी इथं एंड करणार आहे ह्या डोंगरावरून. तुम्हाला तिथं मी व्ह्यू दाखवल आणि तसं एंड होणारच आहे, कारण मोबाईल चार्जिंग करत आले, तीन टक्के चार्जिंग आले.
इकडे नेटवर्क आहे का?
खूप छान असं हा एंडिंगचा शूट मी करत आहे.
आणि बोरवली फिरवली तर ह्या डोंगराच्या तिकडे
हे इथून किती जणांनी व्हिडिओ बनवले असेल, माझे व्हिडिओ पण बघणार आहे.
मग किती जण येतात तिकडे.
ह्या व्हिडिओचा एंडिंग व्ह्यू खूप छान असा. काका पुढं आमचा मस्त की हात शहारे करतोय, बस तेवढेच कर शहारे, आता खाली मला एंडिंग व्हिडिओ नाही, तुझी तिरडी व्हिडिओ शूट करायला लागेल. जा पुढे तुझ्या पण व्हिडिओ मध्ये घेतो. हा आमचा यश, हा एंडिंग स्पॉट आहे आमचा, खूप छान असा, खूप छान असा एंडिंग स्पॉट.
व्हिडिओ कोण नाही काढत आहे.
व्हिडिओ नाही काढतो, खूप एंडिंग शॉट आहे. हा इथं इथं खायला बघा का वारा सुटलाय. आपण आपण दुसऱ्यांसारखं नाही करायचं बाबा, आपल्या जे गाडवासारखं करायचं. इथे इथे छान असा व्ह्यू आहे. खूप छान असा व्ह्यू आहे इथं, मस्तच रे, खूप छान आहे, खूप खूप छान आहे. ए या सर, बेफाट वारा सुटलाय. दादा तू यायला पाहिजे रे,
चिंब पावसान भरलं कस आबादानी.
तू दादा यायला पाहिजे रे. दादा मिस केलास तू, खूप मिस केलास.
This is मामा माझ्या डोंगर. ते तिकडे राहिला.
मामा तिकडे राहिला, पण हा डोंगर तू खूप मिस करशील.
हा एवढा मिस करशील दादा खरंच खतरनाक बेफाट वार आहे.
खूप जरा वारा काय वारा
वारा एवढा असा नुसता उडत जाशील डायरेक्ट तिकडे. इकडे आहे वाटतं.
खूप छान आहे, खूप छान आहे.
हे बघा, तो बघा धबधबा सरळ तिकडे दिसतोय तुम्हाला, तो धबधबा आहे.
इकडं तिकडे धबधबे बिबधबे आहेत, खूप छान आहे. या साईडला पण पुढे खाली जाऊ शकत नाही कारण खूप वारा आहे,
एक नंबर खतरनाक. खूप वारा आहे, वारा आम्ही
वारा I think so आम्ही जाऊ दुसऱ्या कुठेतरी.
Is risky.
Safe राहावं, सेफ व्हिडिओ करावे.
Safe राहा, सुरक्षित राहा.
अशा ठिकाणी तर जाऊच नाही कुठे, जास्त मोठेपणा करायचा नाही. त्यामुळे आपण एवढ्या एरियामध्ये हे बघ, इथं पण खूप उंच आहे बघा, इथून दिसते खूप उंच आहे. नको, इथून मी इथून मी जरी दाखवली ना तर मी तरी जाईल.
तरी फाटली योग्याची.
त्यामुळे आपण इथं एंड करूया व्हिडिओ आणि इथंच आपला व्हिडिओ
तुम्हाला जर असं असं वाटलं बघूस तर आपण उन्हाळ्यात येऊ परत एकदा.
तुम्ही आता तर परत एकदा उन्हाळ्यात तेव्हा तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवेल, कारण का आता खूप वारा सुटला आहे बघा. हे बघा टी शर्ट पण बघा काय मारलेश्वर इकडे कुठे आहे.
तो मार्लेश्वरचा धबधबा दिसतोय आपल्याला.
तुम्हाला तुम्हाला एकदा मी
तो धरण आहे ते बघा, हे बघा कोर्निकोचं धरण दिसतंय दोन डोंगराच्या मध्ये, मम्मी सारखं.
ते बघा आमच्या ते असा मम्मीचं कोर्निंग धरून बोलतोय अजय गुरु. आता काय माहिती, मम्मीला घरी जाऊन मम्मीला घरी जाऊन विचारू.
झुम कर, झुम कर जरा, दोन डोंगराच्या मध्ये.
केला केला मम्मीला जाऊन घरी विचारू.
हा,
जर आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करा आणि कमेंट करा.
कमेंट करायला.
जर तुम्हाला नेक्स्ट आवडले असेल तर आम्ही हा आम्ही तुम्हाला येऊन दाखवू.
जय शिवराय मित्रांनो,
जय शिवराय, जय Maharashtra.
Thank you, धन्यवाद.
Thank you so much.